हिंगोली मतदारसंघात हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुका आणि हिंगोली तालुक्यातील माळहिवरा, नरसी, हिंगोली ही महसूल मंडळे आणि हिंगोली नगरपालिका यांचा समावेश होतो. हिंगोली हा विधानसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघात मोडतो. 2019च्या विधानसभा निवडणुकीत हिंगोली मतदारसंघातून भाजपचे तान्हाजी मुटकुळे दुसऱ्यांदा विजयी झाले. त्यांनी काँग्रेसच्या भाऊराव पाटील यांचा 4000 मताने पराभव केला होता. मागील निवडणुकीप्रमाणेच युती राहिली तर महाविकास आघाडीकडून काँग्रेस आणि भाजप अशी लढत बघायला मिळेल. भाजपचा गड असला तरीही विद्यमान आमदार तान्हाजी मुटकुळे यांना पक्षातच लढाई करावी लागणार आहे, कारण लोकसभेसाठी तयारी करणारे त्यांच्याच पक्षातील रामदास पाटील हे या मतदारसंघावर दावेदारी दाखवतात. ओबीसी मतदार आपल्याकडे खेचून आणण्यासाठी भाजप त्यांना तिकीट जाहीर करू शकतं. तरीही सध्या तरी भाजपमध्ये रामदास पाटील आणि तान्हाजी मुटकुळे हे उमेदवार आहेत. एक म्हणजे मागच्या निवडणुकीत थोडक्यात पराभूत झालेले भाऊराव पाटील गोरेगावकर, तर भाजप मार्गे काँग्रेसमध्ये आलेले आणि प्रज्ञा सातव यांची निकटवर्तीय प्रकाश थोरात. शिवाय यात म्हणून काँग्रेसचे सुरेश आप्पा सराफ देखील दंड थोपटून आहेत. ठाकरे गटाच्या शिवसेनेने देखील या मतदारसंघावर आपली दावेदारी दाखविली आहे. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांनी विधानसभा लढवण्याचे संकेत दिले. या भागाची संघटनेची जबाबदारी त्यांच्याकडे असल्यामुळे मोठा चाहता वर्ग त्यांच्याकडे. शिवाय ठाकरे गटाचे रमेश शिंदे आणि रुपाली पाटील हे देखील निवडणूक रिंगणात उतरू शकतात. पारंपरिक स्पर्धक भाऊ पाटील आणि मुटकुळे हेच राहिले तर निवडणूक अटीतटीची होऊ शकते.